गडहिंग्लजमध्ये गेली 30 वर्ष ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले गोल्ड स्टार वॉच सेंटर, गडहिंग्लज. नामांकित कंपन्यांची घड्याळे मिळण्याचे गडहिंग्लज, आजरा आणि चंदगडमधील अधिकृत विक्रेते. सर्व प्रकारची घड्याळे विक्री आणि दुरुस्ती करून मिळण्याचे गडहिंग्लज ST stand समोरील ग्राहकांचे विश्वसनीय ठिकाण.
एक वेळ अवश्य भेट द्या.
गडहिंग्लज शहराच्या हद्दीतील गट नंबर 235 1 अ 3 येथे पोस्ट कार्यालयासाठी राखीव जागा आहे. ही जागा तारेच्या कुंपणाने बंदिस्तही केलेली आहे. असे असूनही संघर्ष सुभाष पाटील, राहणार कमदनूर, तालुका हुक्केरी यांनी 1 जुलै रोजी तारेचे कुंपण तोडून आपल्या कामगारांसह 8 विविध जातींचे झाडे तोडून टेम्पोमधून चोरून नेली, अशी तक्रार डाक निरीक्षक गणेश चाटे यांनी गडहिंग्लज पोलीस ठाणे येथे केली आहे. त्यांच्या तक्रारीनंतर पोलिसांनी घटनास्थळी जात पंचनामा केला. डाक निरीक्षक गणेश चाटे यांच्याशी जनगर्जना लाईव्हने संपर्क साधला असता त्यांनी याविषयी बोलणे टाळले. केशवर रोडवरची जी झाडं तोडलेली आहेत आणि ती जागा पोस्टाची आहे असं कळतंय, त्या संदर्भात जरा माहिती द्या.
हं, हं. पोस्ट संकेश्वर रोडला आपली पोस्टाची जागा आहे.
बर.
तिथं सध्या एक डिस्प्यूट चालू आहे. तो कॉन्फिडेन्शियल इन्व्हेस्टिगेशन चालू आहे त्या केसमध्ये आणि त्या संदर्भात आपण प्रवर अधीक्षक कोल्हापूर विभाग कोल्हापूर यांनी परमिशन देऊन FIR lodge करायला सांगितली होती. आपण ती केलेली पण आहे शनिवारी.
कधी सांगितलं होतं साहेब त्यांनी तुम्हाला FIR?
ते कॉन्फिडेन्शियल आहे मॅडम, आमच्या पोस्टाचे रिव्हील नाही करू शकत आम्ही काही.
बरं, तुम्ही कधी हे केली हे तरी कॉन्फिडेन्शियल नाही, तुम्ही तक्रार कधी नोंद केली?
सॅटर्डेला केलेली आहे आम्ही संध्याकाळी.
संध्याकाळी.
येस.
मग साहेब ती पूर्ण झाडं तोडून होईपर्यंत एक 8 दिवसामध्ये त्यांनी ती पूर्ण झाडं तोडून नेली, तोपर्यंत तुम्ही काय करत होता? 4 ते 5 दिवसांपासून झाडांची होत असलेली चोरी पाहूनही डाक निरीक्षकांनी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात इतका विलंब का लावला?
ॲक्च्युली मॅडम, त्या केसमध्ये आम्ही इन्व्हेस्टिगेशन चालू होतं आणि गव्हर्नमेंट प्लीडर जे आपले ॲडव्होकेट आहेत त्यांचा ॲडवाईस घेऊन आम्ही करणार होतो. त्यामध्ये एव्हिडन्स कलेक्शनचं काम चालू होतं आणि साहेबांच्या आदेशाची आणि रितसर परवानगीची गरज होती, त्यामुळे आपण केलेलं होतं.
साहेब, तुम्ही आत्ता परवा शनिवारीच फक्त त्या म्हणजे पोलीस स्टेशनला गेला की त्याच्या आधी पण पोलीस स्टेशनला गेला होता?
त्याच्या आधी पण आम्ही गेलेलो होतो, तर त्या दुसऱ्या संदर्भात गेलेलो होतो.
या केस संदर्भात तुम्ही गेला नव्हता?
गेलेलो होतो.
मग त्यावेळेला तुम्ही त्याच वेळेला का?
ॲक्च्युली त्याच्यामध्ये कोर्ट केस आहे, थोडीशी कॉन्फिडेन्शियल आहे, ते आम्हाला माहिती देता येणार नाही तुम्हाला. त्याचा इन गव्हर्नमेंट वकिलांची आम्ही ॲडवाईस घेत होतो आणि त्याच्यानुसार आम्ही त्यांच्या सल्ल्यानुसार आणि साहेबांच्या आदेशानुसार चालू आहे काम.
या प्रकरणात गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तीचे नाव घेण्यास गोपनीयतेचे कारण सांगत डाक निरीक्षकांनी नकार दिला.
यामागचे नेमके कारण काय?
ह्याच्या व्यतिरिक्त आम्हाला दुसरी काही माहिती देता येणार नाही मॅडम.
साहेब, तुम्ही कुणाच्या नावानं केस दाखल केली? आरोपी म्हणून?
हं? नाव आम्ही पब्लिकली, मी ऑथराइज्ड नाही मॅडम.
आरोपी म्हणून
नाव तुम्हाला पोलीस
साहेब, तुम्ही पोलीस कंप्लेंट केले?
नाव कुणाचंही नाव कॅमेरासमोर रिव्हील घ्यायला मला ऑथॉरिटी नाही आहे.
हां, बरं, पोलीस कंप्लेंट केले तुम्ही त्या नावानं, मग तुम्ही ते नाव का सांगू शकत नाही? म्हणजे नेमकं काय गौड बंगाल याचं? डाक निरीक्षक नेमके कुणाचे नाव लपवू पाहत आहेत आणि ते कशासाठी?
मला ती ऑथॉरिटी नाही आहे, कॉम्पिटंट नाही आहे मी कुणाचं नाव मीडियाला रिव्हील करण्यासाठी.
म्हणजे तुम्ही ह्याला करू शकताय?
आम्ही पोलीस स्टेशनला दिलेले व्यवस्थित ज्या जे काही इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करायची रिसर्च केलेली.
हां, हायवे लगत असणाऱ्या गर्दीच्या ठिकाणी दिवसाढवळ्या ही झाडे चोरून नेण्याचे धाडस संशयित आरोपींनी कुणाच्या पाठिंब्याने केले? या आणि अशा अनेक प्रश्नांनी गडहिंग्लजकरांमध्ये गेल्या 4 दिवसांपासून वेगवेगळे तर्कवितर्क लढविले जात आहेत. पोलिसांनी तुम्हाला काय सांगितलं? म्हणजे पुढची प्रोसेस त्यांची काय असणार आहे?
ते करतायत ना, त्यांचं काम ते करतायत, इन्व्हेस्टिगेशनचा पार्ट आहे ना.
म्हणजे हे फक्त इन्व्हेस्टिगेशनसाठीच राहणार आहे?
येस, चालू आहे ते त्यामध्ये.
या संपूर्ण प्रकाराने गडहिंग्लज शहरामध्ये खळबळ माजवून दिलेली आहे. काय
इन्क्वायरी चालू आहे मॅडम, त्याबद्दल मी नाही सांगू शकत, त्याबद्दल मी नाही सांगू शकत, त्याबद्दल मी नाही सांगू शकत.
जनगर्जना LIVE साठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.